राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला डिस्क्लेमर देणं फार गरजेचं आहे. सदर माहिती ही लोकांच्या मनोरंजनासाठी बनवत असून देत असून याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी काही संबंध नाही, पूर्ण ही काल्पनिक आहे. त्याच्यामुळे याचा कशाची संबंध, योगायोग जुळली माहिती तर योगायोग समजावा, याचा काय विषय नाही काय असं म्हणजे सांगितलं. आता मला मेन मुद्द्याला तुम्हाला हात घालायचा. काय झालं आहे, 8 दिवसापूर्वी मी माता बगलामुखीला मी गेलतो आणि थोडं मला टायमाचं मला अडवू नका. आता मला कसं आहे, मला थोडं सगळं तुमच्यापर्यंत सांगा, कारण काल 68 कॉल नुसते ह्या संदर्भात चालते. मी म्हणलं होतं की 8 दिवसात तुम्हाला सगळं सांगतो. आता 8 दिवसा ग्रहण आपल्या ह्याचं गिराण होतं बघा, ग्रहण म्हणतात त्याला, आपलं चंद्रग्रहण. त्या दिवशी आम्ही पोचलो. तुम्हाला ह्या संदर्भातली थोडी डीपमधली माहिती द्यायचं माझ्या डोक्यात आहे. तुम्ही तुमचा प्रपंच, प्रत्येकजण हवा गरिबीतून श्रीमंत व्हावा चांगली गोष्ट आहे, पण श्रीमंतीतून गरीब होणं लय सगळ्यात भयंकर. हा, त्यांनी लय चांगले दिवस बघितले असेल, त्याला का 100 आणि 500ला माग झाला की त्याचं पार हे वरचं काम करीत नाही. तुम्हाला सांगतो, लय भयानक परिस्थिती आहे, त्यांचं दुःख मी समजू शकतो. ह्या जगामध्ये जाणून घेण्यासारखं, माहीत असण्यासारखं बरंच काय आहे, पण तुमच्यापर्यंत ते पोचलेलं नाही. माझ्यापर्यंत तरी आता माझं फार मी डांगरिया झालो तरी मला अजून माहीत नव्हतं, पण मला माहीत झालं तुम्हाला सांगणं काम आहे का नाही? मग काय काय आहे बघा जगात, काय जे तुमच्या लाईफवर डायरेक्ट इफेक्ट करतं. मी आपला कर्मयोगी, म्हणजे कर्माने आपण ज्याला म्हणतो ना, एखाद्याला पोट भरलं किंवा अन्न देणं किंवा थोडंसं काइंडनेस, 16-17 वर्षापासून कार्यक्रम चालू आहे आपला. पण मला माहीत नव्हतं की त्याचं असं आपण त्याला म्हणतो पुण्य, असं पुण्यरूपाने साठतं, त्याचा फायदा होतो, हे नंतर कळायला लागलं. अनेक प्रकारची देवस्थान आहेत. तुम्हाला शिवपार्वती माहिती, पहिल्यांदा नास्तिक लोकांना हात जोडून विनंती, तुम्ही ते अश्लील फिल्म बघायचा बा 69मध्ये नवीन काय प्रकार तिकडे बघा, माझा व्हिडिओ तुम्ही बघूच नका. हां, नास्तिक नको, आस्तिक पाहिजे. काय विषय काय, आणि डोळस पाहिजे, अंध नको. हां, अंधश्रद्धा नाही करायची, डोळस श्रद्धा ठेवायची. माझ्यासारखा माणूस कुणीच फिरलाच नाही, एवढा फिरलेला आहे सगळं. कुठं काय चालतं, कुठं देवाच्या नावाखाली पैसे टाकून त्या परातीत 100-100 नोट टाकतात, तू बी टाक, आणि ती बंगलं बिंगलं झालं त्यांचं फार, त्यांची पोरं फॉरेनमध्येच काहींची. देव तसाची आणि माणसाची गरिबी पण तशीच. याला म्हणतात अंधश्रद्धा. श्रद्धा कुठे, अंधश्रद्धा कुठे, याचा फरक ओळखायचे का?
महाबागलामुखी हा विषय असा आहे की आपली शिवपार्वती आहे ना, हा पार्वती मातेची 10 रूपं आहेत बघा, शक्तिरूपं 10, म्हणजे पार्वती म्हणजे शंकराची बायको, आपली आई, 10 रुपये आहेत. आता आपल्या महाराष्ट्रातला विचार आपल्याला लगेच काय कळतं बघा, क्लिक काय होतं, तुळजापूरची आई, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा जगदंबा आसन, माहूरची मोठाची आसन, ही जी 3.5 पीठं म्हणतो आपण, आलं लक्षात तुमच्या. पण भारत इतका मोठा आहे, ही भूमी अशी की बाहेर बी आहेतच ना काय, आपलं तिकडं जाणं येणं होत नाही, माहिती नसतं आपल्याला. या मोबाईलच्या दुनियेमुळं बऱ्याचशा चांगल्या गोष्टी कळायला लागल्या. हिमालयामध्ये, हिमालयाला देवभूमी म्हणतात, ध्यानात ठेवा. त्या हिमालयामध्ये बगलामुखीचं मेन पीठ आहे, मेन शक्तिपीठ तिथं आहे हिमालयात. आता जाण्यासारखी परिस्थिती नाही, हे पण ध्यानात ठेवा. पाणी, पूल हे आपल्या अवघड परिस्थिती, पाणी अन्न संपलं ना आपल्याला तिकडंच वडून टाकावं लागेल, ते टाकणार प्रशासन, तिथं डोकं लावायचं नाही ह्या दिवसात. डिसेंबर जानेवारीमध्ये तर अजिबातच लावायचं नाही जायचं तिकडं. याचं कारण म्हणजे प्रचंड बर्फवृष्टी हिमाचल प्रदेश येतो, हा गारठून मारा. हा बेस्ट कालावधी मार्च एप्रिल मे 3 महिन्यात केव्हा पण जायचं असेल तर. त्याचं उपपीठ हे आपल्यापासून 700 किलोमीटर अंतरावर मध्य प्रदेशातील नलखेडा या ठिकाणी. उज्जैन तर सगळ्यांना माहिती आहे, आपले महाकाळ. उज्जैनला जाऊन दर्शन होणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे, इतकं सोपं नाही. उज्जैन हे असं एकमेव महादेवाचं मंदिर आहे, अख्ख्या भारतातून आणि जगातून लोक तिथे येतात, इतकी गर्दी प्रचंड, सिस्टीमच नाही. आता मस्त मोठी मोठी मंदिर आहेत, आम्ही बालाजी पाहिले, साईबाबा पाहिले, सगळं पाहिले, पण फक्त ते एक तिथं पाय पडण्यासाठी, तिथं दर्शन घेण्यासाठी किंवा आणि तिथंसुद्धा दर्शन हे डायरेक्ट आपलं जे पिंड असते, लिंग असतं, त्याचं होत नाही. आता स्क्रीन दिली, स्क्रीनवर बघा चाललेला अभिषेक, आम्ही गेलो तेव्हा काय काही सिस्टीम आहे काय माहीत, आतून डायरेक्ट दर्शन होत नाही. पण ती एक अद्भुत, आणि तो पॉईंट असा आहे भौगोलिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या असा पॉईंट आहे की ती पृथ्वी, समजा आपली पृथ्वी गोल आहे, ती मधोमध जर कापली, म्हणजे बरं का, मधोमध जर कापली तर ती मध्य रेषा आहे का, त्या रेषेवर ते उज्जैन आहे. सेम कंडिशन कैलास पर्वताची. आत्ता वाढत असलेली नखं 5 पट स्पीडने वाढतात, आठवड्यात तर एवढ्या लांब लांब होत्या, 1-1 सेंटीमीटर हिथं होत्या ना का. हे कसं कसंच बनवलंय जग बघा, हे सत्य आहे सगळं. इथं सायन्स बियन्स आहे ना फेल आहे, तुम्हाला सांगतो, सायन्स फेल आहे. सायन्सचा वापर, सायन्स लय पुढे गेलं, लय पुढे गेलं. काही गोष्टी नियतीने ह्या वैश्विक ऊर्जेने स्वतःच्या हातात ठेवल्या, त्या नाही दिल्या, कारण माणूस नीचे, त्यांना माहिती आहे नीचे.
हे 4 महिने 6 महिने वर्षाच्या मुली इथं रेप होत्यात, अत्याचार होत्यात. ही अवलाद आहे माणसाची. माणूस कधी फाकळण सांगता येत नाही, त्यामुळे ते सृष्टीने ती स्वतःच्या हातात ठेवलं. हां, चांगली माणसं बी आहेत. मा बगलामुखी हा विषय असा आहे की ते जे मंदिर आहे स्मशानात आहे, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना जायचं कसं हे सुद्धा कळत नाही. आता आम्ही मोडतो पुणे जिल्ह्यात, दौंड या ठिकाणून रोज डेली ट्रेन आहे. <coughs> ती ट्रेन दौंडवरून 3:30-4 वाजता निघते, पुन्हा मुंबई, गुजरात, राजस्थान, इंदोर, उज्जैन सकाळी 8 वाजता. 8 वाजता म्हणजे शेती ह्या परिसरात तर पुणे जिल्ह्याच्या लोकांना जायला लय सोपं आहे, तुम्हाला सांगतो. सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, थोडा त्रास होईल. म्हणजे सिस्टीम कशी रेल्वे तुम्ही बघा बा. पण उज्जैनला बऱ्याच ठिकाणून गाड्या आहेत. तुम्हाला उज्जैनला जायचे, तुम्हाला डायरेक्ट नलखेडा तिकीट काढायचं नाही, तिकीट मिळत बी नाही, तिथं रेल्वेच नाही. पण उज्जैन ध्यानात ठेवायचं. महाकाल आधी त्यांचं दर्शन घ्यायचं महाकालचं. आणि असं म्हणतात, आख्यायिका आहे की महाकालचं दर्शन घेतल्यानंतर रस्ते अपघातात तो माणूस मरत नाही, ध्यानात ठेवा. मरण्याचे लय प्रकार आहेत. कधी कधी तर स्वतः डोळे उंगुळी जाडून घेतात, स्वतःला मारतात, फाशे घेतात, म्हणजे अनेक प्रकारे मरू शकतो माणूस, बुडून मरू शकतो काय, पण रस्ते अपघातात माणूस मरत नाही महाकालला गेल्यावर. हां, आता एवढं तुमच्या डोक्यात आलं, तुम्हाला सांगतो, त्या उज्जैनमध्ये दर्शन घेतलं महाकालचं, त्या पुढच्या चौकामध्ये तिथंच जवळ भैरवनाथ, त्यात सुद्धा दर्शन घ्या. ते दारू पितो, ती खरं आहे, तिथं जाऊन आलं मी कालभैरव. हा, कालभैरव म्हणजे सोपं नाही. उज्जैन ते कालभैरव हे अंतर 100 एक रुपये घेतात, नाही असं नाही. मंदिरापाशी तुम्हाला 300-400 सांगणार, तिथं जायचं नाही, तो थोडं पुढं जायचं, लगेच चौकात लगेच 100 रुपये. म्हणजे माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे ना, पैशासाठी काही करायचं ताकद त्याची. महाकालचं दर्शन घेऊन आलेल्या लोकांना जिथं 10-5 रिक्षा असतात त्यांचे भाडं 400 रुपये, 100 कमी करतात 300 रुपये. 4 किलोमीटर जायचं आणि तिथून फक्त एक 50 फूट चालत गेला, त्यांना नकार द्यायचा, पुढल्या चौकात ते भाडं 100 रुपये. अशी दुनिया आहे. मग ते लुबाडणारा तर म्हणलं आपलं टाळकं घालतं, मग ते पूजेविधीच्या नावाखाली लुबाडणारा ब्राह्मण असू, नाहीतर मी जनतेचा सेवक, डगला पांढरे डगडे घातलेले हे बगळे हे पुढारी असू, लुबाडू नका भाऊ, तुम्ही खाऊ नका लोक. तळतळाने ना तुम्हाला तुमचं माझा शाप दिला तर मी तुमचं उठायसुद्धा बंद होईन. हा, लुबाडू नका गरीबाला. आता काय सांगतो तुम्हाला, आपण गेलो ते काल बरोबर दर्शन घेतलं बरं का, तिथून परत रिक्षावाल्याला असं सांगायचं की हमको नलखेडा जाना है. आता आपल्याकडं कसं तुळजापूरची आई असन, महालक्ष्मी असन कोल्हापूरची, म्हणजे ते प्रसिद्ध आहे ना, काळूबाई असन आपली, ही महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तसं ती देवी तिथं प्रसिद्ध. त्यांना बगलामुखी म्हणलं की त्यांच्या लगेच डोक्यात येतं. त्याचा एक बस स्टॉप आहे, ते उज्जैनपासून ते महाकालच्या गेटपासून निघाल्यावर 4-5 मिनटात चलत गेलं तरी 4 मिनटात जाईल माणूस. पुढचा चौक, त्याच्या पुढचा चौक, ते बस स्टॉपच आहे तिथं. त्या ठिकाणी सगळ्या तिथं ST बिष्टी नाही, ST तिथली मुडीत निघाली. आपल्याकडे ST आहे गव्हर्नमेंटची, ST नाही. खाजगी बसेस आहेत, लक्झऱ्या खाजगी. अंतर आहे 100 किलोमीटर, म्हणजे 93 किलोमीटर अंतर आहे. रस्ता चांगला आहे, पण ते 93 किलोमीटर अंतरासाठी आपल्याकडे 300 रुपये तिकीट घेतात, त्यांच्याकडे तिकीट घेतात 130 रुपये. त्यात पण तुम्ही जर म्हणला का ते खाजगी वाले, ते काय गव्हर्नमेंटचा माणूस नाही की एवढं घेतलंच पाहिजे, ते म्हणला ना 120च देईन किंवा 110 देईन, ऐकतात. 100 नाही म्हणायचं, 100मध्ये नाही म्हणायचं शक्यतो, तर उभं राहून जावं लागतं. 10-20 तिथं बार्गेनिंग करू शकता. 130 रुपयापेक्षा रुपयासुद्धा जास्त द्यायचा नाही 120पेक्षा. बसला 3 तास, 2.5 तास, 3 तास 100 किलोमीटर लागतातच. हां, तिथं पद्धत थोडी वेगळी आहे. जिथं स्टाफ आहे, जिथं गाव येईन त्या गावात प्रत्येक चौका चौकात मेन रोडवर 5-25 5-25 गाया निवांत झोपलेल्या असतात. तिकडं खात्याचं आता तिथं सगळं हिरवगार आहे, पाऊस, आणि त्या रस्त्यावर असतात, रस्त्यावर गायला हात लावायचं नाही. तिथं सगळे खासदार भाजपचे, सगळे आमदार भाजपचे, जय श्रीराम, सगळे लाल झेंडे. हां, शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत भीषण वाईट आहे, प्रचंड गरिबी, 1 ग्रॅम सोनं बायला नाही, इतकी गरिबी आहे. अन्नपदार्थ आत मिळणारे सगळे स्वस्त आहेत आपल्या महाराष्ट्रापेक्षा निम्म्याच रेटमध्ये तिथं. दुसरी गोष्ट, ती टाईम लागतो 2.5 तास. गेला तुम्ही बगलामुखीला, मग त्या गावात गेला नलखेडाला. नलखेडा म्हणजे काय बारीक नाही, तिथून 10-12 किलोमीटरवर आगर नावाचा जिल्हा आहे. आगर नावाच्या जिल्ह्यापासून हे 8-10 किलोमीटर अंतर आहे नलखेडा. नलखेडा गेला म्हणजे बारीक नाही, चांगलं आपल्याकडं मोठं रपाट्या गाव कसं असतं तसं गाव आहे. त्या ठिकाणी एवढं पब्लिक असतं किंवा एवढी लोकं असतात, येणारी भाविक असतात. तुम्हाला लॉज 1000 2000 सांगणार, 1000 1500 रुपये साध्या रूमचं सांगणार, 600 रुपयाचं देणार, बार्गेनिंग करायचं. तुम्हाला AC room 3000 5000 4000 सांगणार, ती 1000 1500 देणार, कमी करायला सांगायचं. आणि ते निघायला लागलं की मध्ये इकडे ये. हां, पैशाला देव वाईट नसतो, लक्षात घ्या. माणूस वाईट हो, माझा विश्वासच नाही राहिला माणसं. हां, असं आहे, कचून लबाड बोलतो माणूस पैशासाठी, पैशासाठी चालले सगळं. मग तिथं म्हणायचंच नाही, ती बोलावतो मग या बरं लेलो साप, हां आधार कार्ड पाहिजे, त्याची झेरॉक्स दिलं की ते ओके होता कार्यक्रम. तिथं आलाय का ते तुमच्याशी विचारणार कुठं आलाय काय आलाय. आणि प्रत्येक लॉजवाल्याकड ब्राह्मण आहेत, ध्यानात ठेवा, ब्राह्मण पोरं आहेत, तांत्रिक आहेत, ते तिथले ब्राह्मण वेगळे, काही शर्मा वर्मा आहेत पण काही वेगळे पण आहेत, म्हणजे ते ब्राह्मणमधून येत नाहीत, ते तंत्रामधून येतात, असे दोन्ही प्रकारचे.
धंद्यात धंदा कसा आहे बघा, एक तर 600 रुपये दिले, त्याची रूम आपण घेतली, तुम्हाला तो ऑफर करणार, तुम्ही एका फोनवर फोन असतो, चहा कॉफी नाश्ता जेवण मला मागवू शकता, मी पुरवतो. हा साईड बिझनेस झाला बरं का त्याचा, त्याच्याकरता जेवण घ्यायचं नाही, ध्यानात ठेवा. तिसरी गोष्ट, तुम्ही हवन करणार आहे का, म्हणजे होम <coughs> सॉरी हवन करणार आहे का तुम्ही? आता हवनच करायला आलेलो असतो तो आपला लॉजवाला जे त्याच्या मानानुसार हवन अजिबात करायचं नाही, ध्यानात ठेवा. त्याचं कारण म्हणजे प्रत्येक लॉजवाल्याकडे तिथं 4 5 3 7 2 म्हणजे एक 10च्या आत अशी पोरं आहेत, अशी माणसं आहेत. काही काही तर त्याच्यातली बरीचशी अशी आहेत की बाबा ती मासं मारीत असेल रस्त्या कुठंतरी जाऊन, आणि त्याला फक्त शिकवलं ते, त्याला मंत्र शिकवल्यात, असं सुद्धा फ्रॉड चालतं. ह्याच्यापासून पण लांब राहायचं नाही. फक्त मला दर्शनाला आलो आहे सकाळच्या बारी आंघोळ पांघोळ सगळे व्यवस्थित होऊन दर्शनाला तिथून निघायचं. ते सगळे अर्धा किलोमीटरच्या आतमध्ये कुठे रिक्षा वापरायची नाही, कारण चलत जा, काय मरत नाही तुम्ही. अर्धा किलोमीटर चलत जा, ती भूमी अनुभव. सगळं गाव एका बाजूला, नदी एका बाजूला, नदीच्या कडं स्मशान, स्मशानात मंदिर आहे बा ती. हा लय खतरनाक जागा. तुम्ही जर पापी असाल तर तुम्हाला काय जाणवायचं नाही, तुम्हाला फरक पडणार, तुम्ही जाऊ बी नका, तुमचे कर्म वाईट असतील तर. पण तुम्ही जर चांगले असताल, तुम्ही सगळे उपास तापास करायला बाबा आपलं प्रपंच ना आपण कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही असे असताना त्यांना फायदा होतोय बाबा. तिथं जायचं, गेला मंदिरात तुम्ही जर तर तुम्हाला 10-5 जण हात टाकणार आहेत. साहब हवन करना है क्या, हम कर सकते, बोलिए ना साहब अमकं तमकं, सगळ्याला उत्तर द्यायचं नाही, हवन नाही करणार मैं दर्शन लेणे आयो, ध्यानात ठेवा. कुणाने ओढलं तरी कुणाला जायचं नाही. माणूस हे वाईट असो, देव वाईट नाही, माणूस वाईट. तिथून आत गेला, चप्पल एका साईडला सोडायची, गेट आहे, साधं मंदिर आहे, असं काय लय बालाजी किंवा शिर्डी असं असं नाही वाकडं तिकडं वाकडं तिकडं जावं लागतं, लय लांब लय पब्लिक, तसं अजिबात नाही. साधं आपल्या गावाकडं मंदिर आहे तसं मंदिर आहे. दर्शन घ्यायचं बगलामुखी मातेचं. आता आपल्यात गणपती बाप्पा कसं आहे की मनुष्याला हत्तीचं मुंडकं जोडलेलं म्हणजे गणपती बाप्पा, सोनबिन आलं लक्षात, सेम तसाच प्रकार. स्त्रीला देवीला ते तोंड आहे ते बगळ्याचं हे केलेलं थोडं, बगळ्याचं बगळामुखी म्हणजे बगळ्याचं तोंड. 8 महाविद्या 10 महाविद्यापैकी 8 नंबरची बगला देवी, ध्यानात ठेवा. ही इफेक्ट कशावर करते हे तुम्हाला परफेक्ट सांगतो मी तुमच्या डोक्यात. पहिली गोष्ट तुमच्या कोणी करणी केली असेल तर, दुसरी गोष्ट तुमचे कोर्ट मॅटर चाललं आहे, तुमच्या निकाल जिंकून देण्याची रिझल्ट लागण्याची ताकद आहे त्याच्यामध्ये. नंबर 3, मन इच्छा काम म्हणजे तुमची कामेच्छा म्हणजे थोडक्यात काय म्हणते त्याला, लग्न होत नाही, तुम्ही लग्नाचं मागू शकता, पोरांची लग्न जुळतं, ते कुठून कसं होतं चमत्कार ज्यांना झाले त्यांना विचारा. मी तुम्ही पॉडकास्ट घेऊ शकतो किती पण, पण ते कसं आहे काही कायदे नियम बंधनं पाळली पाहिजे. ही असा प्रकार आहे भयंकर. आणि असं नाही 21 दिवसात चमत्कार, 21 दिवसाच्यात काय आठवड्यातच आम्ही होतो माझ्या सकट 6 जण, प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या होत्या. त्यातल्या 4 जणांना येऊन रस्त्यानेच रडला. एक जणाला बापले तरच द्यायचा, त्याला तर बापच मोटरसायकलून पडला तिकडं चालता, ती रडाय तिथंच. अरे म्हणलं थांबतच नको, चमत्कार लय गादाळीत भाऊ इथं. एक जण पत्नी पीडित होता, त्याचं त्यांनी ते जाऊन यज्ञ केला, तर ती वर्षापासून ती सासू धमक्या द्यायची, पोरगी धमक्या द्यायची, हे करीन, ती सासू जरा 2 नंबरची संबंधित आहे. तर म्हणलं काय करावं आता, त्याला म्हणलं चल बा. तो तिथं आला आणि ती हळद पिवळ्या कलरचं देवीचं लय चांगलं आहे, पिवळा कलर काहीतरी कपडे घालून जा पिवळी, ती हळद बिळद त्याने इथं टाकली सगळं नाथखोळा. सासूचा चौथ्या दिवशीच फोन आलाय की मी तिथं राहायला येते, ती राहायला येते, मी तिथं जागा येणार, ती आज उद्या तिथं येणार, राहायला येते याचा अर्थ असं काय, मग तिथं ती मागणी आहे सोड घटस्फोटाचं 10 लाख रुपये दे, आणि हा म्हणतोय 3 लाख देतो, असे मॅटर पॅचअप होण्यासारखं नाही, ते वेगळा प्रकार आहे थोडा. त्याच्या बायकोचं 3 बॉयफ्रेंड होतं, त्यांनी पुरावे दाखवले, ती काय मान्य करायला लागला पडी, हे चालूच राहतं आपलं. मला काय नको, ते म्हणले 10 लाख दे, मला देत नाही, 3 लाखच देतो. येणार आहे इथं थांबणार आहे, मग ते देवीने तिला बोलून घेतले, ध्यानात ठेवा. ती बार्गेनिंग पॉवर म्हणजे ती कमी जास्त होऊन काहीतरी ती मिटन भाऊ त्यांचं सुटावं काय कोण मारावं नाही असं, म्हणजे असे रिझल्ट. हां म्हणजे जास्तच. एक जणाचा ट्रॅक्टरचा धंदा होता आमच्यातलाच गडी, एक ट्रॅक्टर होता नील झाला, काम काढायला लागला सारखं, तो ट्रॅक्टर पेरणीसाठी ठेवायचा, मला नांगराटीला आणि रोटावेटरला घालता, दुसरा ट्रॅक्टर आणतो, नवीन ट्रॅक्टर आणला, 6 महिन्याचा हप्ता घेतला, 70,000 हप्ता गुतला ना गडी, धंदाच नाही. ती तिथं गेलं बघा, यज्ञ केला, रस्त्याने येऊस तर तो नुसता वहीवर लेत होता, कोणाची लेवलिंग 8-8 10-10 एकराची लेवलमध्ये परवडतं ट्रॅक्टरवाल्याला, ध्यानात ठेवा, घेऊन टाक. ही देण्याची ताकद तिच्यात आहे, घ्यायला तुमचा पदर आहे का नाही तुमच्यापाशी कुणाला माहिती. पुढची प्रोसेस सांग, म्हणजे चमत्कार होत्यात, नाही असं नाही. ह्या तिथं गेलं आता मंदिरात, तिच्या पैसे 5-10 मिनटं समोर उजव्या कोपऱ्यात बघ, मेन मूर्ती ह्या साईडची एक मूर्ती ह्या साईडची, हां एका साईडला सरस्वती एका साईडला लक्ष्मी, ध्यानात ठेवा. बोलण्याची कला आपण त्याला वाकचातुर्य म्हणतो, त्याची सिद्ध तिथं मिळते, ध्यानात ठेवा. मोठे मोठे मंत्री संत्री आमदार खासदार सगळे लोटांगणे घेतात तिथं, स्टारच्या कपड्याचा विचार करीत नाही, ते लोळत्यात. मला विशेष लय वाटतंय लय ही लोकाला लुटणारी गंमत गरीब गोरगरीबाला शिका दांडवाट घेती या सरदेन जाते ती.
आपण गरीब होतो, गरीब आहे, फक्त भविष्यात गरीब राहू नका. हे जगात तुमची प्रत्येकाच्या कुटुंबात काहीतरी समस्या अडचणी असतात, लय भयानक भयानक, त्याच्या आत्म्यालाच माहिती. सुटकारा करायचा असेल ना एकदा, आणि आपल्याला वाईट काय करायचंच नाही, आपल्याला कुठल्या जीवाची हत्या नाही, काय नाही काय नाही. जाऊन फक्त काही विशिष्ट सामग्रीने तिथं यज्ञच करायचा, विषय संपला. आणि तिला शरण जायचे, संपला. आपली आई तशी ती आपल्या आईचे, आईला करता वाटलो करीन का? फक्त इतर देव्यांसारखं तिथं नाही, तिथं थोडं मंत्र चुकीचा म्हणला तरी वेगळा प्रॉब्लेम येतो, ध्यानात ठेवा, ते करायचं नाही त्या ठिकाणी. हा, तिथले जे ब्राह्मण हे ना, हे सुद्धा सगळ्यात जास्त मला पहिल्यांदाच असं जाणवलं की देवाला घाबरून नाहीत बुवा तिथं. ती लोटांगण घेऊनच कार्यक्रम आहे तिथं. पैसे बिशे बाबतीत ते फक्त सांगतात. 3100 रुपयाचा यज्ञ, 5000चा, 10,000चा, 15-20चा, असं मोठा काय 25चा करीन त्याचा विषय नाही, पण मी 3100चा केला. हां, माझा बी रिझल्ट एक आला, एक मी रिझल्टच मी 3 महिन्यात मागितला डिसेंबरपर्यंत. काय होईल ते बघू बा, झालं का नाही, पण ते असं ओपन सांगता येत नाही, असं मनात ठेवायचं. काही नाही 5000चे केले <coughs> त्यांना काय ते फुकट नाही ते, असं नाही. अहो ते हिमालयातली जडीबुटी त्यांचे मोठमोठ्या पेटे आहेत तिथं. म्हणजे पेटी तुम्हाला सांगतो साधारण 4-5 टिपड आहेत का बॅरल आपलं, ती 4-4 टिपड बॅरल मटेरियल बरोबर, त्यात कसं कप्प कप्प आहे सगळं बरं का. आणि 156 का 157 प्रकारच्या जडीबुटी वेगवेगळी त्याच्यामध्ये त्या सुक्या वाळलेल्या ती आहे तिथं. मला त्यात काय काय ओळखवलं, काय काय आपल्याला अजिबात ओळखू येत नाही, काय कशा चुरा येईन काय येईन. आपल्याला तर लिंबू त्यातलं कळलं, लाल मिरच्या कळल्या, धनं कळलं, राळं कळलं, काळं तीळ कळलं, ही ठारे ठारे मला कळलं बापा महाराष्ट्रात राहतोय आता, बाकी कशाच काय होतं आपल्याला कळलं नाही बा. हां, आणि त्याच्यातले डोक्यात बी आपण घ्यायचं नाही. हां, जशी जशी पैशाची तुमची हे वाढन यज्ञाची, तशी ते त्यातली सामुग्री वाढते. असा एक प्रकार आहे. एक माणूस मग जाळ करतात मोठा, लय मोठा जाळ करावा लागतो. हां, 1.5 तास 2 तास पूजा चालते बघा. तेवढं लघवी बिगवी सगळं करून यायचं, पाणी पिऊन यायचं, ध्यानात घ्या सगळ्यात महत्त्वाचं. बाहेर MPमध्ये गेल्या चुकूनही लोकल पाणी पिऊ नका, आपल्याला तिकडचं पाणी चालत नाही, तब्येत बिघडणार, तिकडंच आजारी पडणार. बिसलेरीला 10 बाटल्या किती रुपयाच्या, 200 रुपयाच्या, 20 रुपयाच्या कमी कोण देत नाही तुम्हाला माहिती आहे. पण एक आहे बिसलेरी तिथं ओरिजिनल मिळते, ओरिजिनल बिसलेरी केनली हे ब्रँड मिळतात तिथं. हां, घ्यायची, पाण्याला पैसे जाऊन द्या. ते यज्ञ ठरवताना कुठं ठरवायचा काय, एकट्याने गेलं तरी माणूस हे झाला पाहिजे. दर्शन घेतलं तिथं 5 मिनटं मनोकामना, हां काय असेल ते तुमचं ते कनेक्ट होतो आपण. आईचे, आईला शरण जायचं, बाहेर यायचं शांतपणे. साईडला जो परिसर आहे ना, म्हणजे बसलेले लोक आहेत, त्याच्यात अशी लोकं शोधायची एक 10-15 आपण आता हा दोरा कसा बांधलाय, हा वेगवेगळ्या प्रकारचे दोरे घेऊन ते बसलेले असतात तिथं. काही शर्मा वर्मा आहे त्याच्यामध्ये, ब्राह्मण म्हणायचं त्याला, ते आहेत. त्यांच्यातला वयस्कर माणूस बघायचा, मीडियम बघायचा, त्यांच्यापाशी जायचं, ते बसा म्हणतात. आता ते थोडं बोलण्यात हे होतं, हिंदी चांगली आली पाहिजे, पण कळते हिंदी, हिंदी पिक्चर नाही कळतो तसं हिंदी कळते आपल्याला, ते हिंदीत बोलतात. सांगायचं महाराष्ट्र से आए हो असं तसं, ते बोललं ना, यज्ञ करते का लेकिन बहुत फी है अमकं तमकं, गरिबांनी 3100 रुपयाचा करायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये 3100 रुपये सगळं झाल्यावर त्याला द्यायचं ठरलं का डन, पण 350 रुपयाची पावती एक्स्ट्रा फाडायची. कुणाची? मंदिर देवस्थानचं ट्रस्ट आहे का, ती 300 रुपये फाडाच, काय फरक पडत. आणि ती फाडल्याशिवाय तिथलं जे होम करायचं, ते होम करायचं जे जागा आहे ना, ती आपल्याला ते त्यांच्याकडूनच मिळते, मंदिर समितीकडून. तिथं बामणांचं काय चालत नाही, ट्रस्ट आहे तिथं, ट्रस्टकडून ब्राह्मणासाठी ती उपलब्ध करून देते. 350 भरल्यानंतर ती मंदिराच्या त्या, आता आम्ही गेलो त्याची ग्रहण असल्यामुळं अख्खं मंदिर त्यांनी रंगून काढलं रात्री. 150 कामगार होते, 150 175 कामगार रात्रीत मंदिर रंगून काढले सगळं, शुद्धीकरण वगैरे वगैरे करून परत 10 वाजता 10:30 वाजता चालू झालं होम हवन. सिद्धीची ती चांगलं आहे सगळं. आणि मग तिथून ते 350 फाडायचं, यांचं 3000, लहानात लहान करायचं म्हणलं तरी 1.5-2 तास विधी चालतो. ह्याच्यातमध्ये एक गोष्ट अशी अजून आतली सांगतो, माझं 3-4 हजार रुपये आणि मग माझं 2-3 हजार करून 6-7 हजार जाणार आहे बा, होईल का नाही होईल का नक्की फरक पडतो का, मग 6-7 जाणार आहे बा, नको त्यांनी जाऊ नका, त्यांनी इथंच राहा, इथंच गाडा, तुम्ही जाऊ नका. ज्याच्या आतमध्ये श्रद्धा आहे त्यांनीच जा तिथं, बाकीच्यांनी जाऊ नका. शंका घेऊन जाणाऱ्याला गुण नाही अजिबात, ध्यानात ठेवा. पाप्यांना गुण नाही, गोरगरिबाचं दारू विकणाऱ्यांना गुण नाही ह्याच्यामध्ये, हा वाईट करणाऱ्याला गुण नाही इथं, त्यांनी जाऊ नका. तामशी व्यक्तीला गुण नाही इथं. 2 गोष्टी टाळायच्या, 3 गोष्टी महत्त्वाच्या. ती जायचं जर असेल ना, तिच्या दरबारात तिच्या दारात इथून निघाल्यापासून माघारी येईपर्यंत दारू आणि नॉनव्हेज अंडासुद्धा नाही, नंबर 1. नंबर 2, पिवळं वस्त्र शक्यतो गार दुकानातून 300-350 रुपयाला कुर्ता मिळतो साधा पिवळ्या कलरचा, पिवळाच, दुसरा नाही कुठला, प्रिय कलर आहे तिचा देवीचा, हे देवकात ठेवायचं. एकटे जाऊ नका, सगळ्यात महत्त्वाची. बऱ्याच ठिकाणी फार गरीब बाग आहे, जिथं गरिबी आहे तिथं 2 वेळचं अन्न लोक माग आहेत. आता शेतीचं सांगतो तुम्हाला, आपल्या जळगाव भुसावळ इकडे तिकडं मला बऱ्यापैकी मका जास्त दिसली, जळगावजवळ केळी जास्त दिसली, पण पिकं आहेत जगल्यात कमीत कमी. जसं MP चालू झालं ना, अरे राम राम राम, अहो MPमध्ये ते सोयाबीन हे टोटल तेच.
एक नाही राहिलं तुम्हाला सांगतो. गुढी इतकं पाणी इथून तिथून आम्हाला दिसलं, सगळं माल गेलाय. काय करणार आहेत? त्याच्यामुळं लय अवघड आहे ती. माणसं कमी आहेत, तर आपल्यासारखी पॉप्युलेशन लय नाही, पण गरिबी आहे आणि गरिबीच गुन्ह्याला जन्म घालते, ध्यानात ठेवा. एकटे कुणी इकडं चला तिकडं चला, त्या गाडीत बसा नेतो मी, आम्ही खाजगीमध्ये अजिबात नाही बसायचं, कुणाच्या कारमध्ये नाही, जीपमध्ये नाही, काय नाही काय नाही. सावध सतर्क आहे, त्यामुळे एकटे जाऊ नका. आता असे स्प्रे निघाल्यात, तिकडं नाही मला ऐकायला मिळलं, पण स्प्रेने माणूसच बेशुद्ध पडतोय. मारल्यावर काय करणार तुम्ही? दोघं तिघं असावात कमीत कमी. हां, लांब आहे. झाली पूजा वगैरे तुमची 1.5 तासात पूर्ण होणार. 1.5 तासात पूजा, मनोकामना काय मागितली असेल ती तुमची मार्गी लागली. तिथून माघारी आल्यानंतर ते ठराविक ॲटम देतात, तो ॲटम ते सांगतात त्याप्रमाणे घरी आल्यावर ते फॉलो करायचं, ध्यानात ठेवायचं. 30-40 रुपयाचा 50 रुपयाचा एक पिवळ्या कलरचा ब्लाऊज पीस घ्यायचा विकत नवा, आणि त्याच्यामध्ये ते मटेरियल बांधून आड्याला बांधून टाकायचं, असा विषय आहे. बागलामुखीचे मंत्र उपलब्ध आहेत. मंत्राला ही आणि री चुकून सुद्धा म्हणता नाही. मंत्र चुकीचा मांडला तर प्रॉब्लेम येतो, ध्यानात ठेवा. हा, ही विद्या सोपी नाही. ही आणि री म्हणून तर ते नी म्हणावं लागतं, ही द्या डोक्यात ठेवायचं. बऱ्याच गोष्टी आहेत अशा. मला वाटतं बऱ्यापैकी मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. लवकरच फेब्रुवारीमध्ये मी मेन जे मंदिर आहे ह्याचं हिमाचल प्रदेशमध्ये तिकडं जाणार आहे, तिकडची माहिती घेण्याचा प्रयत्न करेन. पण अद्भुत चमत्कारिक असं आहे, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. हा, संविधानानुसार प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आपल्याला देव तुम्ही आस्तिक असा नास्तिक असा सगळा अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, सगळे सगळे. त्यानुसार पटलं तरच डोकं द्यायचं, बिगर चुंबडीचं डोकं द्यायचं नाही. हा, हे ध्यानात ठेवा. जय मा बागलामुखी, रामकृष्ण हरी.